पाऊस बघा किती लागलाय, सगळ्यांची पळापळ झाली, पूर्ण मांडवच कोसळून खाली पडलाय. आणि पाऊस बघता अचानकच लागलाय. जेवणाचे सगळे आबाळ झाले. जेवणाचं हे बघा कसं झालंय. नमस्कार मंडळी, तर चला आज आपण हल्दीसाठी चाललेलो आहोत आणि इकडे बघता आम्ही रेडी तर झालेलो आहोत.
चला हल्दी ना.
चला आता हा एक शीट घेऊन, तीन शीट आहेत आपल्या बाईकवर, मी, नीलम आणि हे बघूया किती बसतायत का, नाहीतर हिला इथेच ठेवायची. चला हल्दीला बाव खायला नको.
मी काय आलं आमचे
गाडी चेंज केले, आपली गाडी आता इथेच राहील दुकानासमोर. आपण आता ही गाडी घेऊन जाणार आहेत कारण नीलम पण आहे त्याच्यामुळं, तरी पण याच्यावर ऍडजस्ट करून जायचं आहे आपल्याला. बघूया. <laughs> हल्दीला मटण खायला
आम्हाला चालवायला लागतंय ना.
चल, मी बसू का तू बसते? मी बसू. हा बांधूया आता. बांधलंय ना, केस पण उडतात खूप. मी पण बांधले.
या गावामध्ये
या गावामध्ये आपण आलोय. हा इथेच उतरावा, इथून वाटलंय <laughs> हे बघा पोहोचलोय चिंचोलीमध्ये आलोय आपण.
हा असा नको मग, असा घ्या काय त्या ते याला
हे पण आलेत आमच्या आधी. किती वेळ झाला तुम्हाला येऊन?
पाच मिनिटं आम्ही ऑर्डर काय करू.
गर्दी आहे भरपूर. जोरात असते हळद इकडं ना. बघा आमची आजी भेटली आम्हाला आणि आप्पांची आत्या, आजोबांची बहीण. तर आमची आजी भेटली आहे भरपूर भरपूर दिवसाने, म्हणजे कधीपासून तिला बघायला यायला निघालेलो. आजोबांची बहीण, आजीच्या नातवाचं लग्न आहे. हा हो ना, नातूचं लग्न आहे बघा. हा हो, नातरुंड बघली आजीने, पुतरुंड बघली, अजून अजून पण बघ. गर्दी आहे अजून, आमचा नंबर नाही लागत आहे, बरीच गर्दी आहे.
पाऊस बघा किती लागलाय. घरात चला घरात. वेळेवर गडबड झाली, पावसाने गडबड केली. बघा सगळे कसे थांबले तिकडे. हो माझी पोरं कुठे आहेत ते बघा का त्यांना. करवले. पाऊस बघा किती लागलाय, सगळ्यांची पळापळ झाली. हळद लावायला नवरा पण गेला इकडनं. काकांकडे आलोय आम्ही लग्नाला आणि पाऊस बघताय किती चालू झालाय अचानक. हे बघा मांडव पूर्ण मोडून खाली पडलाय. <laughs> याल परत लग्नाला? दुपारी जायचा होता ना. युवांश, युवांश कसा पाऊस? अशी लग्न होतात नाही का पावसाळ्यात? हा इकडनं बघ दाखवतो तुम्हाला. हा ना पूर्ण कोसळलाय. हे बघा पूर्ण मांडवच कोसळून खाली पडलाय आणि पाऊस बघताय अचानकच लागलाय. जेवणाचे सगळे आबाळ झाले, मांडव सोडायला लागले, पूर्ण मांडवच कोसळला खाली. जेवणाचं हे बघा कसं झालंय.
हे बघ, जेवण इकडे आणलंय. हे बघा, पाणी साचलंय पूर्ण खाली. आणि जेवणाचं इकडेच आणलंय आता मांडवामध्ये. त्यांनी सुरुवात केली जेवायला. जेवण घेतलंय आणि इकडे बघा गर्दी कशी आहे. पावसातच जेवायचंय आता. चला जेवण करून लगेच निघायचं. हळदीचा कार्यक्रम तर झालेला आहे. चला जेवते आता. जेवणाच्या ह्याच्यातून निघालो आता आम्ही बाहेर. इकडे बघा पूर्ण मांडव कोसळला होता, काढला पूर्ण. इथेच होता जेवणाचं पूर्ण. आणि ते संध्याकाळी लग्न आहे. आणि पाऊस अजून पण चालूच आहे. ही करवली. जेवण वगैरे झालंय आमचं. पावसामध्ये जेवलो आम्ही. म्हणजे कोपऱ्याला थोडीशी जागा होती मांडवामध्ये. आता चाललोय मावशीकडे. हे बघा, इथे संध्याकाळी डीजेची व्यवस्था आहे. आमची मावशी आहे, यांच्याकडे आलोय बसायला ना. हे बघा, पोरांची मस्ती झाली. पाऊस चालू आहे. जेवण करून आम्ही इथे आलो होतो. निघतोय आता इकडनं पण लगेच.
अरे तू थांबा, तसे कोण नाही येत.
चला रे, निघतोय आता.
लग्नाला येऊ. ये लग्नाला.
चल मावशी, चल का दीदी, बाय. तर पोहोचलेलो आहोत आम्ही घरी हळद लावून. आणि तुम्ही तर बघितलंच हळदीच्या कार्यक्रमाचं म्हणजे पूर्णच वाट लागली आणि एवढा पाऊस आला तिथे. इकडनं जेव्हा आम्ही कुडूसवर निघालो तेव्हा वातावरण ढगाळच होतं, ऊन होता थोडा थोडा, पण वाटलं नव्हतं की एवढा पाऊस येईल. आणि तिथे पोहोचल्यानंतर जी हालत झाली जेवायची वगैरे, सगळेच मांडव वगैरे कोसळले आणि पूर्ण गटार साचल्या होत्या मांडवामध्ये, म्हणजे फारच बेकार अवस्था झाली. आणि पोहोचलो आता घरी, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. म्हणजे आजची धावपळ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.